त्यांना प्रचंड मतांनी निवडून दिलं, काय सांगाल, कसं बघताय इकडे?
उरण ईश्वरपूरच्या जनतेचे लाख लाख आभार मानेन मी. त्यांनी विकासाच्या मुद्द्याला, त्यांनी पुरोगामित्वाला, त्यांनी या उरण ईश्वरपूरच्या जो मागं राहिलेला मागच्या 9 वर्षाचा अधोगतीचा इतिहास आहे त्या सर्वांच्याकडे बघून आनंदराव मलगुंडेंच्यासारखा एक अजातशत्रू, माझा सहकारी गेले अनेक वर्ष असणारा नेत्याला या शहराचा नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची त्यांनी संधी दिलेली आहे. या शहराला आम्ही पुन्हा एकदा विकासाच्या रुळावर आणण्याचा पण करूनच ही निवडणूक लढवलेली होती आणि विकासाला हे शहर किती प्रतिसाद देतं हे आज नाही, गेले 40 वर्ष सतत एक अपघात सोडला तर कायम सतत या शहरात दिसलेला आहे. मी आनंदराव मलगुंडे आणि आमचे 22 नगरसेवक ते निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबर 8 आमचे नगरसेवक पराभूत झालेत. त्या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही या शहराचा विकास चांगला करू. जे आता नव्याने आमच्या विरोधात निवडून आलेले आहेत त्यांना देखील विश्वासात घेऊन या शहराचा चौफेर विकास करण्याचं काम आम्ही नक्की करू. या शहरातल्या अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी येऊन या ठिकाणी भाषण करून बरेच घोषणा केलेल्या आहेत. त्या सगळ्या घोषणा मला खात्री आहे मुख्यमंत्री पूर्ण करतीलच असा माझा विश्वास आहे. पण आम्ही सगळे पूर्ण ताकद देऊन या शहराचा विकास करून हे शहर पुन्हा एकदा पूर्वपदावर आणू हा माझा विश्वास आहे.
जी लाईन प्रचाराची तुम्ही धरली होती की उमेदवारी जे विरोधी पक्षातील लोकांना दिली, त्यांनी त्याला तुम्हाला प्रतिसाद दिला असं वाटतं का? त्या
मला वाटतं की तोही एक महत्त्वाचा मुद्दा ठरला या निवडणुकीत आणि लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि मला विधानसभेत जेवढं मताधिक्य या शहराने दिलं जवळपास तेवढंच मताधिक्य माझ्या उमेदवाराला देऊन या शहराने एक वेगळाच आपली भूमिका ठाम असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलेलं.
विधानसभेला तुम्ही गुलाल खेळला नव्हता विजयानंतर, पण आज तुम्ही गुलालात नाहून गेलाय, असं मोठा आनंद आहे.
विधानसभेला गुलाल खेळलो नाही कारण मी माझे पक्षाचा अध्यक्ष होतो आणि पक्षाची परफॉर्मन्स काही विधानसभेला फारसा समाधानकारक नव्हता. पण आज मी या शहरावर आणि आष्टा नगरपालिका जी या माझ्या मतदारसंघातली दुसरी नगरपालिका आहे त्या ठिकाणी देखील प्रचंड मताधिक्याने विशाल शिंदे आणि तिथले 24 पैकी 23 उमेदवार हे आष्टा जनतेने निवडून दिलेले आहेत.
तिथे भानामती किंवा लिंबू फिरवण्याचा प्रयत्न हा आष्ट्याच्या सुजाण, सुशिक्षित आणि प्रगतिशील असणाऱ्या शेतकऱ्यांनी आणि सामान्य नागरिकांनी मोडून काढला. याबद्दल आष्ट्याचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे. आज आष्टा शहराच्या विकासाची देखील आम्ही सगळ्यांनी जी कमिटमेंट केली आहे त्याच गतीनं त्या शहराचा देखील आम्ही विकास करू.
निवडणुकीच्या काळात आपण म्हटलं होतं की जर का सत्ता आली तर शासकीय कर रद्द करणार.
तो पहिला ठराव आम्ही करणार आहोत.
आणि ड्रेनेजचा विषय
आमच्या कमिटमेंट आम्ही पाळतो.
राज्यातल्या निकालाचा काही आढावा थोडक्यात
मी नाही घेतलेला,
सगळीकडे पाहिलं तर युतीची सत्ता आलेली आहे राज्यामध्ये.
स्वाभाविक आहे, पण आम्ही अजून निकाल पाहिलेला नाही. पण मी असं ऐकलं की युतीच्या मधल्या तिन्ही घटकांचा बऱ्यापैकी चांगला विजय वेगळ्या ठिकाणी झालेला दिसतो.
विधानसभा निवडणूक असेल, नगरपालिका वेळेला जयंत पाटील यांना टार्गेट केलं जातं. तुमच्यावर अनेक वेळा टीका केली, पण या निवडणुकीत किंवा विधानसभा निवडणुकीत तुम्ही कुणावरही टीका न करता विकासाच्या मुद्द्यावर जिंकलात, कसं बघता याकडे?
या वाळवा विधानसभा, इस्लामपूर किंवा ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ जो आहे हा विकासासाठी आणि अतिशय सुजाण नागरिकांचा प्रचंड मोठी इतिहासाची परंपरा असणारा हा मतदारसंघ तालुका आहे. इथं चांगलं काय आणि वाईट काय हे ओळखणारी चाणाक्ष मतदार आहेत. त्यांचा आशीर्वाद आज नाही, 40 वर्ष सतत मला लाभलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादानेच मी इथंपर्यंत पोचलेलो आहे. त्यामुळं या शहराला किंवा आष्टा शहराला जो सुजाण नागरिक आहे त्यांनी अतिशय उत्तम आम्हाला प्रतिसाद दिला. मी त्यांचे आभार मानतो.
शेवटचा भाषणातले अनेक डायलॉग तुमचे प्रसिद्ध झाले, आता विजयानंतर काय सुचतंय? <laughs>
आता करेक्ट का डायरेक्ट कार्यक्रम?
काही?
नाही, या विधानसभेत नगरपालिकेच्या दोन्ही निवडणुका आम्ही पूर्ण लक्ष देऊन लढवल्या. लक्ष देऊन मतदारांना विश्वासात घेतल्यावर यश मिळतं हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आमच्या विरोधी प्रचंड आर्थिक कुमक देण्यात आली, प्रचंड आर्थिक प्रयत्न अनेकांनी केले, पण मला वाटतं की माझ्या मतदारांनी मला पुन्हा एकदा चांगला सक्षम असा प्रतिसाद दिलेला आहे.
नगरपालिका.